टाकळीमिया येथील नागवडा आदिवासी वस्ती पुराच्या पाण्यामध्ये अडकली. शेतकरी सेनेच्या पुढाकारानं 32 नागरिकांचा जीव वाचवण्यात यश. राहुरी तालुक्यातील टाकळीमिया येथील नागवडा आदिवासी वस्ती शनिवारी रात्री झालेल्या ढगफुटी सदृश पावसानं चारही बाजूंनी पुराच्या पाण्यानं वेढली गेली. अचानक आलेल्या पाण्यानं वस्तीतील 10 कुटुंब धोक्यात सापडली. घरे, जनावरे आणि घरगुती साहित्य पाण्यामध्ये बुडाल्यानं नागरिक घाबरून गेले होते. या वस्तीतील एकूण 32 नागरिक पाण्यामध्ये अडकून पडले होते. रविवारी सकाळी शिवसेना शेतकरी सेनेच्या कार्यकर्त्यांनी धाडसी पाऊल उचलत रेस्क्यू मोहीम राबवली. राज्य उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली मिनीनाथ मोरे, विजय मोरे, जुगल गोसावी, काकासाहेब करपे, दीपक मोरे, किरण मोरे, पियुष शिंदे, किशोर मोरे आदींनी नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्यासाठी कष्ट घेतले. महिलांपासून लहान मुलांपर्यंत तसेच ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांना सुखरूप बाहेर काढून मोरवाडी येथील शाळेमध्ये तात्पुरता आश्रय देण्यात आला. या मोहिमेत कार्यकर्त्यांनी कमरेपर्यंतच्या पाण्यातून नागरिकांना उचलून बाहेर आणलं. यावेळी वस्तीतील काही ज्येष्ठ महिला आजारी पडल्यानं डॉक्टर सचिन चौधरींना बोलावून तातडीनं प्राथमिक उपचार देण्यात आले. बचावानंतर नागरिकांना अन्न, पाणी, औषध आणि आवश्यक सोयी सुविधा व्यवस्था करण्यात आली असून मदत कार्य सुरू आहे. या वेळेवर केलेल्या बचाव कार्यातून मोठा अनर्थ टळल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. शेतकरी सेनेच्या कार्यकर्त्यांनी दाखवलेलं धाडस आणि सामाजिक बांधिलकी यामुळे स्थानिक नागरिकांनी त्यांचं कौतुक केलं. SR24 news करिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.